नमस्कार, रामकृष्ण हरी. Vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. हे बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आपल्या Vanasptici Olakh ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपल्याला वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतींची तांत्रिक माहिती आणि वनस्पती बद्दलची माहिती, घरगुती उपाय, तोडगे असे मिक्स कंटेंट आपल्या चॅनलवर आपण अपलोड करतो. किंवा काही वैद्यांचे सल्ले किंवा वैद्यांची औषधं आपण आपल्या चॅनलवर घेऊन येतो किंवा कोणी औषधं देत असतील तर त्यांची माहिती आपण आपल्या चॅनलवर टाकतो, त्यांचे नंबर पण टाकतो, जे करून तुम्हाला मिळतील. तर बघा, तुम्हाला मी आज एकदम एक जबरदस्त असा उपाय सांगणार आहे, एकदम एकदम जबरदस्त असा उपाय सांगणार आहे. एक पदार्थ तुम्हाला खायचा आहे. बघा, एक जो पदार्थ आहे, मी तो पदार्थ तुम्हाला ज्या प्रमाणात खायला सांगतो त्या प्रमाणात तुम्ही तो जर पदार्थ खाल्ला तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कोणकोणते फायदे होतील ते मी तुम्हाला पुढे सांगतो. त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, स्किप करून बघायचं नाही. व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण बघून ऐकून आणि मग तो उपाय करायचा आहे. बघा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आणि अजून आपण Vanasptici Olakh ह्या युट्यूब चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि एक शेअर करा, त्याच्यासाठी तुम्हाला पैसे लागत नाही ती. तर बघा, एकमेकासा एक करू अवघे द्रास पंथ. तर बघा, तुमचे केस अकाली जर पांढरे झाले असतील, अकाली झालेले पांढरे केस काळे करण्यासाठी, गेलेले केस पुन्हा येण्यासाठी म्हणजे टकलावर केस येण्यासाठी ह्या पदार्थाचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे तुमच्या हृदयामध्ये ब्लॉकेज जर असतील तर तुमचे ब्लॉकेज निघून जातील, त्याच्यासाठी ह्या पदार्थाचा उपयोग होतो. अकाली केस पांढरे झाले असतील तर ते काळे करण्यासाठी उपयोग होतो. केस गळती थांबते. बघा, केस गळत असतील तर ते थांबतील. तुमच्या टकलावर केस जर टकलावर जर टक्कल पडलं असेल तर टकलावर केस येण्यासाठी या पदार्थाचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे तुमच्या हृदयामध्ये ब्लॉकेज झाले असेल तर ते ब्लॉकेज निघून जाण्यासाठी या पदार्थाचा उपयोग होतो. तर बघा, असा या पदार्थाचा उपयोग आहे. त्याचप्रमाणे तुमचे सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल, हाडांचा कटकटपणे आवाज येत असेल, तुमच्या छातीमध्ये जळजळ होत असेल, छातीमधली जळजळ जाण्यासाठी जे आमच्या भागामध्ये त्याला गरडे लागणे असं म्हणतो, तर छातीमधील जळजळ आणि ऍसिडिटी 2 सेकंदामध्ये पूर्णपणे बरी करते. तर असा एक पदार्थ खाल्ल्यानंतर तुमच्या शरीरातले एवढे बदल होतील, तुमच्या शरीर तुमच्या तुम्हाला हृदय विकाराचा झटका येणार नाही, हृदय विकारासंबंधीचे सर्व प्रश्न सुटतील. त्याचप्रमाणे ज्यांना निद्रानाश आहे, ज्यांना झोप चांगली लागत नाही, काहींना गोळ्या घ्याव्या लागते, तर हा पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला झोप चांगली लागेल. बघा, झोप चांगली लागेल, झोप चांगली लागेल, तुमच्या हृदयातले ब्लॉकेज निघून जातील, तुम्हाला अटॅकचा झटका येणार नाही. तुमचे केस पांढरे झाले असतील तर काळे होतील, टक्कल पडला असेल तर त्याच्यावर केस येतील, सांधे दुखत असतील तर सांधेदुखी थांबेल, गुडघेदुखी थांबेल. बघा, हाडांचा कटकट असा आवाज येतो तो आवाज थांबेल. आणि आपल्या छातीमध्ये जर तुम्हाला म्हणजे छातीमध्ये जळजळ होत असेल तर ती जळजळ होणार नाही बघा. आणि तुम्हाला दिसण्यासाठी सुद्धा एकदम नजर सुद्धा तीक्ष्ण होईल असा हा पदार्थ आहे. तर हा पदार्थ नेमका कोणता आहे? तर बघा, हा पदार्थ आपल्याला सर्वांना माहित आहे. आपल्या आहारामध्ये आपण नेहमी काही पदार्थ घेतो, काही अन्नधान्य घेतो, परंतु ते आपल्याला माहित नाही. पूर्वीचे लोक हे उपाय करत होते. तर बघा, मी तुम्हाला ते त्याचे फोटो दाखवत आहे. हे आहेत खुरसणी. आमच्या भागामध्ये याला खुरसणी म्हणतात, कारळे म्हणतात. बघा, याला कारळे, काही भागामध्ये कारळे म्हणतात, काही भागामध्ये खुरसणी म्हणतात, याला रानववाई म्हणतात. बघा, याला रानववाई म्हणतात आणि काळे तिळही म्हणतात. असे अनेक बरेचसे नाव आहेत ती. तर इथं तुम्हाला दाखवते आहे खुरसणी. याची झाडं कशी असतात तर हे बघा, इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही आहेत खुरसण्याची झाडं, इथे व्हिडिओवर चालले ते खुरसण्याची झाडं, याला असे खुरसणी येतात ज्याला कारळे म्हणतात. तर हे कारळे तुम्हाला मी सांगतो त्याप्रमाणे खायचे आहेत. त्याप्रमाणे खाल्ल्यानंतर तुम्हाला याचा रिझल्ट येईल. परंतु हे कसे खायचे, किती खायचे, प्रमाण किती घ्यायचा, किती दिवस खायचे, याच्या सविस्तर माहितीसाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल. तर बघा, हे कारळे खुरसणी हे काय करायचे आहे ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये असेल तर ठीक, नाही तर तुम्हाला शेजारच्या किराणा दुकानामध्ये मिळून जातील किंवा कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला खुरसणे किंवा कारळे म्हणले तर ते मागायचे, ते घ्यायचे. घेतल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचे, नीट करून घ्यायचे, स्वच्छ करून घ्यायचे. माती वगैरे जर असेल तर ते स्वच्छ धुवून वाळवून घ्यायचे. धुवून वाळवून घेतल्यानंतर एका लोखंडी तव्यावर ते भाजून घ्यायचे. आता ते भाजायचे कसे, तर ते असे तडतड असे उडतात आणि फुगतात. तर जास्त जाळायचे नाही, नॉर्मल भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर तुम्हाला ते काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आहेत. काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवल्याच्या नंतर रोज तुम्हाला काय करायचे आहे ती एक चमचा पोहे खायचा छोटा चमचा किंवा आपण बडीशेप खातो त्याप्रमाणे रोज सकाळी उपवासी पोटी एक चमचाभर ते काळे खुरासणी चावून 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 खायचे आहे. ती दमाने हळूहळू हळू चावायचे आहे, ते रस गिळायचा आहे, नंतर चोथा पण गिळून घ्यायचा आहे, चावून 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 खायचे आहे ती. बघा, हा उपाय तुम्हाला उपवासी पोटी करायचा आहे. ज्यांना उपवासी पोटी शक्य नसेल त्यांनी जेवणानंतरही केला तरी चालेल. आता हा किती वेळा करायचा, तर तुम्ही कधीही खाऊ शकता, किती वेळा घेऊ शकता, कुठलाही साईड इफेक्ट याने होणार नाही. परंतु कमीत कमी दिवसामधून 2 वेळा तरी तुम्ही हे खुरासणी चावून चावून खाल्ले पाहिजे. एकदा सकाळी उपवासी पोटी आणि संध्याकाळी जेवणानंतर झोपायच्या वेळेस एक चमचाभर काळे खुरसणी चावून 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 काय करायचे आहे ती खायची आहे ती. खाल्ल्यानंतर तुमचे ब्लॉकेज निघून जातील, तुमचा सांधेवात दुखणार नाही, वात होणार नाही, सांधेवात जाईल, टकलावर केस येतील, केस काळे होतील, ब्लॉकेज निघून जातील, झोप चांगली येईल. तर असे अनेक उपाय मी मागे सांगितले, तर असे सगळं ते यांनी होऊन जाईल. तर असे तुम्हाला किती दिवस खायचे आहेत हे? तर बघा, हे तुम्हाला 60 दिवस खायचे आहेत आणि 60 दिवस खाल्ल्याच्या नंतर 60 दिवसाच्या पुढं तुम्हाला याचा रिझल्ट यायला सुरुवात होईल. तुमच्या केसांमध्ये एक ऑइल तेलकटपणा निर्माण होईल. बघा, तुम्हाला कधी ब्लॉकेज होणार नाही आणि नेहमी जर खाल्ले तर तुम्हाला मरेपर्यंत कधीही ब्लॉकेज होणार नाहीत. हे जर तुम्ही उपाय केला तर मरेपर्यंत कधीही तुम्हाला ब्लॉकेज होणार नाही. ती बघा, अटॅक येणार नाही, ब्लॉकेज होणार नाही, वात होणार नाही, गुडघे सुजणार नाही, गुडघे दुखणार नाही, कंबर दुखणार नाही, झोप चांगली येईल. बघा, केस गळणे थांबल, केस पांढरे झालेले काळे व्हायला सुरुवात होईल. तर असा या कारळे खुरासण्याचा उपाय आहे. तर बघा, हा उपाय तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे सांगितलेला आहे. तर हे भाजून काचेच्या बरणीमध्ये भरून रोज सकाळी उपवाशी पोटीनं संध्याकाळी जेवणानंतर आपल्याला खायचे आहे. ते सांगितल्याप्रमाणे एक एक चमचा खा चावून आणि हा उपाय 60 दिवसापर्यंत करा. हा उपाय तुम्ही रेग्युलर केला तरी चालेल, कारण याची चटणी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. खुरासण्याची चटणी, पूर्वीचे लोक खुरासणी खायचे, चटणी खायचे. आमच्या भागामध्ये त्याचे तेल काढून आणायचे आणि त्याचं तेलच खायचे. बघा, त्याचं तेल एकदम जबरदस्त आहे. तुम्हाला जर कुठलीही जखम जर झाली आणि जखम जर झाली त्या जखमेवर कुठलंही औषध त्याच्या तेलामध्ये मिक्स करून टाकलं तर एका हप्त्यामध्ये तुमची जखम भरून येईल, इतकं पॉवरफुल तेल आहे. त्याचप्रमाणे कुठलंही आयुर्वेदिक औषध जर खायचं असलं तुम्ही त्या तेलामध्ये खाल्लं, खुरासण्याच्या तेलामध्ये खाल्लं तर ते औषध तुम्हाला लगेच लागू होते. तर खुरासण्याचा इतका जबरदस्त प्रभाव उपाय आहे. परंतु आज हे लोप पावत चाललेलं आहे. हे करायला पाहिजे, याचे उपयोग खूप आहेत. हे आपल्या आहारामध्ये पाहिजे. अशा अनेक काही गोष्टी आपल्या आहारामधून गेल्यामुळं अकाली केस पांढरे होणे, केस गळणे, टक्कल पडणे, हृदयामध्ये ब्लॉकेज होणे, हे असे प्रॉब्लेम तुम्हाला येऊ राहिलेले आहेत. म्हणजे ओरिजिनल तुम्हाला हा फायदा होतो. तर बघा, हा उपाय तुम्ही करायचा आहे. बघा, कारळे भुजून आणि भाजून आणि तुम्हाला खायचे आहे. ते 60 दिवसापर्यंत खाल्ल्यानंतर तुम्हाला हे सगळे फायदे होतील. हा रिझल्ट तुम्हाला कधी येईल? तुम्ही लगेच कमेंट करणार, महाराज याचा रिझल्ट तुमचा कोर्स पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला यायला सुरुवात होणार, कारण हे आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या माहितीनुसार आयुर्वेदाचा रिझल्ट हा लेट असतो पण थेट असतो. म्हणून तुम्हाला आज एक कारळे खुरासण्याचा व्हिडिओ मी सांगितलाय. पुन्हा एकदा याचे मी तुम्हाला फायदे सांगणार आहे. त्याचे अनेक फायदे आहेत, ते फायदे पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.